नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आदर्श हा सार्थकला म्हणत असतो की अरे आनंदीचा जोडीदार तर ठरला आहे, पण तुझं काय? तिचा लाईफ पार्टनर तिने चूज केला आणि ती पुढच्या आयुष्याला तिने सुरुवातही केली. तुझं काय? तू किती दिवस तिची आठवण काढत बसणार आहे? जर आनंदीला परत यायचं असतं तर ती जेव्हा इथे नाशिकमध्येच होती तर ती तेव्हा तुला भेटायला का नाही आली? हे बघ, तू सुखदाला खूप दुखवलं काल. तिचा असा अपमान नव्हता करायला हवास तू. अरे ती तुझी मैत्रीण आहे आणि उद्या ती तुझी लाईफ पार्टनर बनणार आहेस, तेव्हा तू तिच्या मनाचा विचार करायला हवा आता. पण सार्थक म्हणत असतो की नाही, मी अजूनही आनंदीला काही प्रश्न विचारायचे राहिलेत माझे. मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. सार्थक म्हणतो की मी आनंदीच्या डोळ्यात डोळे घालून हा प्रश्न विचारणार आहे की तिला खरंच मी नकोय का? मग तिचं जर म्हणणं असं असेल ना, मी तिच्या आयुष्यातून निघून जाईल. तर इकडे आदर्श म्हणत असतो की पण हो, सुखदाला तू का दुखवलंस? मला असं वाटतं आनंदीशी तू जरूर बोल, पण सुखदाला खूप राग आलाय तेव्हा तिची माफी माग आणि त्यानंतरच तू आनंदीला सुद्धा भेट. मला तर फक्त तुला एवढाच सल्ला द्यायचा होता, असं म्हणून आदर्श निघून जातो. दुसरीकडे सर्वजण आप्पा, मालती, लीना आणि मनोज बोलत असतात. मनोजला आज कामावर जायचं नाही आहे. तेव्हा अण्णा म्हणतात की याचं कारण काय? तेव्हा मनोज म्हणत असतो की मला सार्थक आणि आनंदीच्या टेन्शनमुळे कुठेही जावंसं वाटत नाही आहे, कारण आनंदी आहे हे आता सार्थकला कळालं आहे आणि सार्थक आता त्याचा शोध घेत असेल. तेव्हा मालतीसुद्धा म्हणत असते की आम्हाला ह्याच गोष्टीचं खूप वाईट वाटतं आहे. म्हणजे नक्की आता सार्थक आहे, सार्थकला हे कळालं आहे आनंदी आहे, या गोष्टीचा आनंद मानावा की दुःख व्यक्त करावं हेच काही कळेना झालं आहे. तेव्हा आता लवकरच ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लागायला हवा. आनंद आणि सार्थकच्या नात्याचा निकाल लवकरच लागावा असं मनोज म्हणत असतो. सर्वजण विचारच करत असतात. तर इकडे लीना म्हणते की आहे ह्या गोष्टीचा निकाल लागू शकतो. म्हणजे जर आपण सुखदाला असं सांगितलं तर की जी आनंदी तुम्ही शोधत आहात ती तीच आनंदी कल्याणी आहे, तेव्हा सुखदाला सुद्धा कळेल ना, एवढ्या दिवसांपासून जी जिला ताई मानत होती, तुझ्या लग्नासाठी ती स्वतःच्या दुःख सुखाचा त्याग करत होती, तीच कल्याणी आहे. तेव्हा मनोज म्हणत असतो की लीना हे काय आता नवीन, असं नाही करू शकत आपण. लीना म्हणते का नाही करू शकत? अहो सत्य काय आहे तिला तर कळू द्या. मुद्दा तर हा आहे की ती आता सार्थक सरांसोबत राहील का जेव्हा तिला कळेल की आनंदी ही कल्याणी आहे तेव्हा. पण मनोज म्हणतो की अरे सुखदाला आपण एवढी मोठी गोष्ट सांगितली तर ती काय रिॲक्ट करेल आणि हे इतकं सोपं नाही आहे लीना, नको असं. तेव्हा आता मनोज चिडलेला असतो लीनावरती. तर इकडे मालतीसुद्धा म्हणत असते की ही गोष्ट तर नक्की झालीच असेल, आनंदीने सार्थक सरांना सांगितलंच असेल की मी परत तुमच्या आयुष्यात येणार नाही. पण मग आनंदी सुखदाचं आणि सार्थकचं काय बोलणं झालं आहे नक्की, त्यांच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला अजून माहिती नाही आहे ना. तेव्हा आता मालती म्हणत असते की हे कुठलं धर्मसंकट आहे, मला तर काय करावं कळेनाच. तेव्हा लीना म्हणते ऐका ना, पण मी सुखदाला ह्या सर्व गोष्टी सांगणार. मी सुखदाला भेटून सांगणार की ज्याच्याबरोबर तुझं लग्न ठरलं आहे त्याचं आनंदीबरोबर लग्न झालं आहे अगोदर.
सत्य काय आहे हे सुखदाला कळायलाच हवंय. तेव्हा मनोज हा लीनाला ओरडतो आणि म्हणतो की तू तर आनंदीच्या इच्छेविरुद्ध कर करायला जाते का? काही करायची गरज नाही आहे, नाही जायचंस तू सुखदाला भेटायला. पण लीना म्हणते की मी खरं सत्य समोर आणणारच, मी हे होऊ देणार नाही. मी जाणार आणि सुखदाला सर्व सत्य सांगणार. तर पुढे आता सुखदा ही खूप टेन्शनमध्ये बसलेली असते. तितक्यात आता समोरून सार्थक येतो. सार्थक सुखदाला म्हणतो की सॉरी सुखदा. सुखदा म्हणते मला काहीच ऐकायचं नाही, तू जा बरं इथून. आता सार्थक काहीही न बोलता लगेच जायला निघतो. तर सुखदा म्हणते एक मिनिट सार्थक, अरे तुला मी जायला बोलले तर तू खरोखर चालला? माझी समजूत नाही काढणार? अरे तू रागात असल्यावर मला ओरड ओरडल्यावर मला किती त्रास होतो तुला माहिती आहे, पण तू तर समजूत काढायला सोडून जा बोलली तर खरंच जायला लागलास. हे बघ सार्थक, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तू माझ्यावर ओरडू शकतोयस, पण प्लीज मला रडवू नको, कारण जर मी रडायला लागले ना तर मग तुला शांत करणं खूप कठीण होईल. सार्थक आता सुखदाला सॉरी म्हणतो. लगेच सुखदा त्याला मिठीत घेते. तेव्हा आता सार्थक आनंद सुखदाला म्हणू लागतो की खरंच सॉरी, मी खूपच चिडलो, मला माहिती नाही आहे, पण खरंच मी एवढं चिडायला नको हवं होतं, खरंच सॉरी सुखदा. मग त्यानंतर आता सार्थक हा काहीही बोलत नसतो. तर सुखदा म्हणते की तू कुठे हरवलास, बोल ना आता, मला नाही राग आला, फक्त मला रडवू नको असं मला तुला म्हणायचं होतं. त्यानंतर आन सुखदा ही सार्थकचा हात बघत असते. ती त्याला म्हणते की खूप भाजले का रे, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला ना? तो सार्थक म्हणतो काही नाही, थोडंसंच लागलं होतं, झालं आहे ठीक. बरं मी काय म्हणतो सुखदा, मी जरा काम आहे, जाऊन येऊ का बाहेर? तू बस आराम कर. असं म्हणून आता सार्थक निघून जातो. इकडे आन सुखदा विचारच करत बसतो. तर दुसरीकडे इकडे आता लीना म्हणत असते मनोजला की मी आताच त्या सुखदाला फोन करून सर्व काही सांगणार आहे. मनोज म्हणतो थांब थांब लीना, असं करू नकोस, अगं ती सुखदा खूप चांगली मुलगी आहे आणि हे सर्व आनंदीच्या इच्छेप्रमाणे होते, मग आपण कोण आहोत बोलणारे? ती सुखदा खूप चांगली आहे ग, तिच्या भावनांशी आपण का खेळायचं? तिची काय चुकी आहे ह्या सर्व गोष्टींमध्ये? आता अण्णाही म्हणू लागतात की लीना, मनोज बरोबर बोलतोय, कारण हे आनंदीच्या आणि सार्थकच्या निर्णयावर अवलंबून आहे. सुखदाला यात मध्ये ओढणं चुकीचं आहे. तर पुढे आता शलाका वृंदाला म्हणत असते की सार्थक तर खूप बदलला आहे, त्याला असं चिडलेलं कधीच पाहिलं नव्हतं आपल्याला, तेही सुखदावरती, याला झालं काय? असं तर नाही ना होणार की ऑफिसचा राग तो घरी काढेल, पण असं कधीच झालेलं नव्हतं. तेव्हा वृंदा म्हणत असते की शलाका, ज्याला डोकं नसतं ना त्याने विचारसुद्धा करायचा नसतो, तेव्हा आता तू जास्त डोक्याची दही करू नकोस. शलाका म्हणते म्हणजे मला अक्कल नाही आहे का मम्मा, असं काय म्हणतेस तू? तेव्हा वृंदा म्हणते की शलाका, तुझ्या बाकीच्या गोष्टी ना साईडला ठेव, आता मी काय सांगते ना ते ऐक. तेव्हा आता वृंदा शलाकाला म्हणत असते की हे बघ, काय आहे ना, आनंदीचं आणि सार्थकचं एकमेकांवर खूप प्रेम होतं आणि अजूनही ते आहे. तेव्हा सार्थक आनंदीला लांबून पाहिलं असं तुला वाटतं शलाका? नाही, कारण आता आनंद आनंदीने ह्या घरात यावं म्हणून सार्थक प्रयत्न करणार आणि मग बस आपल्याला हेच पाहिजे ना. तेव्हा शलाका म्हणते हां मम्मा, तसं झालं तर मग बरंच आहे आपल्याला, आणि जर आनंदी यायला इकडे नकार देत असेल तर? तेव्हा वृंदा म्हणते की मग ह्या कथेचा शेवट इथेच होणार. तर आता त्या दोघीही प्लॅन करणार आहे की आनंदी ह्या घरात कशी येईल ते. तर पुढे आता आनंदी.
चहा बनवत असते. तिथे आता लीना येते आणि म्हणते की आनंदी, तुला खरंच असं वाटतं तू घेतलेला निर्णय योग्य आहे? अगं सार्थक सरांसमोर मी कधी बोलले नाही, पण त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तेच तुझ्यासाठी परफेक्ट आहे. आणि तुझंही सार्थक सरांवर खूप प्रेम आहे हे तू नाकारू नाही शकत. तेव्हा आता आनंदी म्हणते की वहिनी काय आहे ना, आता ह्या सर्व गोष्टींना गोष्टींचा मी त्याग केला आहे. आता मी माझा दुसरा मार्ग निवडला आहे. तेव्हा लीना म्हणते इतकं सोपं असतं का गं? ज्याच्यावर आपण प्रेम करतो, ज्याला जीव लावतो, त्याच्यापासून आयुष्यभरासाठी लांब व्हायचं, वेगळं व्हायचं, हे फक्त बोलायची गोष्ट झाली आनंदी. हे कधीही पॉसिबल होणार नाही आहे तुला. हे बघ आनंदी, असं तर नाही आहे ना की तू कल्याणी झाली आहे म्हणून तू सार्थक सरांना विसरून गेली आहे. अगं प्रेम कधी कमी होत नसतं. तू एकदा विचार कर. हा निर्णय खूप चुकीचा आहे. पुढे जाऊन तुला त्रास होईल. एकदा तू मला असं वाटतं की तू विचार करावास त्यांचा. एकतर असंही नाही आहे की तुझं आणि सार्थक सरांचं अफेअर होतं. तुम्ही तर पती पत्नी आहात ना? तुम्ही लग्न केलं आहे ना? अगं आनंदी, संसार म्हणजे भातुकलीचा खेळ नाही आहे. खेळता आला तर खेळा किंवा मोडा. असं करू नकोस. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. पुढे जाऊन तुला खूप पश्चाताप होईल. लग्न म्हणजे ही आयुष्यभरासाठीची लग्नगाठ असते आणि ही गाठ किती तोडण्याचा प्रयत्न केला तरी ती तुटत नसते. आनंदी म्हणते की पण मी ह्या गोष्टी आता गोष्टींचा त्याग केला आहे, मी सवय करेल. तेव्हा आता लीना म्हणत असते की अगं पण नाव जरी बदलले तरी मन आणि भावना त्याच आहेत ना. त्या भावनेला, त्या मनाला जर सार्थक सरांची आठवण आली तर तू काय उत्तर देणार आहेस, बोल. तेव्हा आता बाहेरून सार्थकचा आवाज येतो, आनंदी, आनंदी तू कुठे आहेस? आता ह्या दोघी खूप घाबरतात. इकडे हॉलमध्ये मनोज, मालती आणि अण्णा असतात. ते म्हणतात की काय झालं सार्थक सर? अण्णा आणि मालती दोघंही म्हणत असतात की अहो जरा शांततेत घ्या ना, जरा थांबा ना, काय झालं काय नक्की? तेव्हा आता सार्थक म्हणतो मला काही ऐकायचं नाही आहे, मला आनंदीला काही प्रश्न विचारायचे आहे, मला उत्तर हवं आहे, आनंदीला बोलवा लवकर. आता आतमधून आनंदीने आणि लीनाने ऐकलेलं असतं. त्या दोघी हॉलमध्येच पळत जातात. इकडे आनंदी सार्थक सरांना पाहून म्हणते की बोला राजा, मिस्टर राजाध्यक्ष. तेव्हा आता सार्थक म्हणतो आनंदी, मला माझ्या प्रश्नांची उत्तर हवी आहेत, बोल लवकर, मला तुझ्याशी बोलायचं आहे, वेळ आहे तुला? तेव्हा आनंदी म्हणते की मिस्टर राजाध्यक्ष, मी आनंदी नाही कल्याणी आहे. तेव्हा सार्थक म्हणतो मला काही ऐकायचं नाही आहे, मला माझ्या प्रश्नांची उत्तर हवी आहे. तेव्हा तो अण्णा आणि मालतीकडे पाहून आता आनंदीचा हात पकडतो आणि तिला बाहेर घेऊन जात असतो. सार्थक कोणाचंही नाही न ऐकता आनंदीला गाडीमध्ये बसवतो आणि गाडी स्टार्ट करून तो तिला बाहेर कुठेतरी घेऊन जात असतो. आणि आनंदीही सार्थककडेच बघत असते कारमध्ये बसून. तेव्हा ती मनात विचार करते की मला माहिती आहे सार्थक सरांच्या मनात काय चालले, पण मी माझ्या निर्णयावर ठाम आहे, मी बदलणार नाही, माझा निर्णय झाला आहे. मला माहिती आहे हा माझा निर्णय ऐकून तुम्हाला खूप त्रास होईल, तुमच्यासाठी हे खूप कठीण आहे, पण आता मीच माझ्या जागे माझी जागा ही सुखदाला देणार आहे, त्यामुळे तुम्ही काहीही ठरवा, माझा निर्णय झाला आहे. असं म्हणून आता सार्थक गाडीमधून उतरतो. आनंदीलाही तो उतरायला लावतो आणि त्यानंतर म्हणत असतो. तेव्हा सार्थक आता आनंदीला म्हणत असतो की आनंदी, मला माझ्या प्रश्नांची उत्तर हवी आहे, तुला माहिती नाही मी कोणत्या विषयावर बोलायला इथे आणलं आहे तुला? तेव्हा आता आनंदी म्हणत असते की मिस्टर राजाध्यक्ष, मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे की मी आनंदी नाही कल्याणी आहे आणि आताही सांगते की मी कल्याणी आहे, आनंदी नाही आहे, त्यामुळे तुम्ही बोलताना जरा नीट विचार करून बोला. तेव्हा सार्थक म्हणत असतो की तुम्ही जगाला सांगा ना तुम्ही कल्याणी आहात ते, पण माझ्यासाठी तुम्ही माझी आनंदीच आहात. आणि हे काय लावले मिस्टर राजाध्यक्ष, असं बोलायचं नाही हं मला. आता सार्थक खूप चिडलेला असतो. तर आनंदी म्हणते की तुम्हाला जे बोलायचे ते बोला.
सार्थक आता सांगत असतो की मला किती त्रास झाला माहिती आहे तुमच्यापासून दूर राहून. सहा वर्ष मी तुमची वाट पाहिली. मी कसं जगलो ते मला माहिती आहे. मी जगलो नव्हतो, फक्त माझा श्वास चालू होता. खूप त्रास झाला मला आनंदी. एक वेळेस असं वाटलं की तुम्हाला राग आला आहे, तुमचा राग गेल्यावर तुम्ही परत याल आणि माझी मी तुमची माफी मागितली असती, तुम्ही माझी माफी मागितली असती, सगळं काही सॉल्व्ह झालं असतं. पण नाही ना, तुम्ही आल्या तर नाहीच नाही. पण आता तर मला गैरसमज वाटायला लागला आहे की तुम्ही तेव्हा माझ्यावर प्रेम करत होता ते खरं होतं की खोटं होतं. आता मला कळत नाही आहे की तुमचं माझ्यावर प्रेमच नव्हतं असंच मला म्हणावं लागेल. तेव्हा आनंदी पुन्हा म्हणते की मिस्टर राजाध्यक्ष, तुम्ही स्वतःला सावरा, ह्या गोष्टींमधून बाहेर पडा. सार्थक म्हणतो काय का सावरू मी? मी का ह्या गोष्टींमधून बाहेर पडायचं? मला उत्तर हवं आहे. आनंदी सांग, तुझं माझ्यावर प्रेम नव्हतं का? तेव्हा आता सार्थक चिडतो आणि म्हणतो की हे काय चाललं तुमचं कधीपासून, सावरा, यातून बाहेर पडा, मूव्ह ऑन करा. तुमच्या ह्या सर्व गोष्टींचा ना मला कंटाळा आला आता. प्लीज का मला मूव्ह ऑन व्हायला सांगताय? का तुम्ही माझ्यावर पुन्हा प्रेम नाही करू शकत? मला एकटं सोडून तुम्ही का निघून गेला होता? द्या माझ्या प्रश्नाची उत्तरं. तेव्हा पुन्हा आनंदी म्हणत असते की मिस्टर राजाध्यक्ष, मी स्वतःला बदलले तसं तुम्हीसुद्धा बदलावं एवढंच मला म्हणायचं आहे. आता सार्थक रडू लागतो आणि खूप चिडलेलासुद्धा असतो. माझं ना डोकं दुखतंय, प्लीज आनंदी माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग की तू का मला एकटं सोडून गेली होती? का तू असं का वागतेस? कोण काय म्हणाले तुला? मला ह्या गोष्टींची उत्तरं आज हवीच आहेत. पुन्हा आता आनंदी ही सार्थकला म्हणते, मिस्ट सार्थक सर, मिस्टर राजाध्यक्ष, तुम्ही या गोष्टींमधून बाहेर पडा आता, कारण तुमचं भविष्य हे सुखदा आहे आणि माझं भविष्य विशाल, त्यामुळे आपण दोघांनी इथेच थांबूया. सार्थक खूपच चिडतो आणि म्हणतो की हो, तुमचं सुख विशालमध्ये आहे, तुम्ही मला तुझ तुमच्यापासून वेगळं करताय का? अच्छा, म्हणजे आजपासून मी आनंदीसाठी मेलो असं तुम्हाला सांगावं लागेल ना मला? आणि सुखदामध्ये माझं सुख आहे हे तुम्हीच तयार केलं आहे ना? बरं ठीक आहे, मीही आता तुमच्याशिवाय राहून दाखवणार. नाही जमलं तरी आता राहूनच दाखवणार. ठीक आहे, तुमच्याही मनात हेच होतं का? बरं ठीक आहे, आजपासून मी नाही भेटणार तुम्हाला, नाही तुमचा विचार करणार, कारण तुम्हीच आता मला हा मार्ग दाखवला आहे ना. अहो मी हा मार्ग निवडला सुखदाचा, कारण त्याला खूप वेगळी कारणं होती म्हणून मी तिला होकार दिला होता. पण जाऊ दे, आता ठरवेल मी काय ठरवायचं ते. तर हा भाग इथे संपलाय. तर पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं, अण्णांनी सार्थकला फोन करून असं विचारलेलं असतं की अहो तुम्ही आनंदीला घेऊन गेलात ना, तशी ती अजून घरी आलीच नाही, ती कुठे? तेव्हा आता सार्थक घाबरतो आणि सुखदाला तो म्हणतो की मला अर्जंटमध्ये जावं लागेल, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा सार्थक इतक्या रात्रीचा बाहेर आनंदीला शोधण्यासाठी पडला आहे, पण त्याला आता गुंड पकडतात आणि खूप मारू लागतात आनंदीला. आनंदी कुठे असं जाब विचारल्यानंतर ते गुंड अजूनच मारतात. आता सार्थकचा जीव घेताय की काय हे आपण उद्या पाहणारच आहोत. तर प्रेक्षकांनो, सार्थकवर खूप बेतलेला आहे, त्याच्या जीवाशी खेळायला गुंड तिथे आलेले आहे, तर त्याला आता आनंदी वाचवू शकेल का हेच आपण पाहणार आहोत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.